हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपला आनंद जीवनातला कमी झाला आहे का? आपला सुखाचा इंडेक्स कमी झालेला आहे का? आपण आनंदी का नाही? मग आपण आनंदी व्हायला काय करायला पाहिजे? आता आपण आनंदी नाही तर त्याचे दुष्परिणाम काय होतात आपल्याला माहीत आहे. आपला कामाची प्रगती कमी होते, आपलं आरोग्य बिघडते, आपण आजूबाजू त्यांच्याशी पण वेडंवाकडं बोलतो किंवा त्यांनाही आनंदात ठेवत नाही का आपण स्वतः आनंदात नाही. आपण स्वतः आनंदी असलो तर बाकीच्यांना आनंदी ठेवू शकतो. मग आपण आनंदी नाही म्हणजे काय? आनंदाचा ऑपोजिट काय? दुःख आहे. म्हणजे आपण दुःखी आहोत. आपण दुःखी का आहोत? म्हणजे आपल्याला खूप प्रॉब्लेम्स आहेत. आता कसले प्रॉब्लेम्स आहेत प्रत्येकाला विचारा तुम्ही. कोण पैसा कमी असेल त्याच्याकडे म्हणून फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील, आणि कोणाला आरोग्याचं काही तक्रारी असतील म्हणून हेल्थ प्रॉब्लेम्स असतील, आणि कोणाला आपली मुलं अभ्यास करत नाहीत, प्रगती करत नाहीत म्हणून दुःखी असतील. म्हणजे कारणं वेगवेगळी असतात, सगळ्यांना काही एकच कारण नसते. ते प्रत्येकाला काहीतरी एक ना एक कारण असते आणि त्या कारणामुळे तो किंवा ती दुःखी असते. आता ह्या संदर्भात मी तुम्हाला एक गोष्ट सांगते आणि आपण कसं दुःख दूर करू शकतो हे बेस्ट एक्झाम्पल देते. नंतर आपण पॉईंट वाईज पण डिस्कस करूया. एकदा काय झालं, एक मोठं जंगल होतं. ते जंगलात सगळे प्राणी होते, खूप प्राणी होते, साप वगैरे सगळे सगळे प्राणी होते, माकडं होती, वाघ, सिंह, हत्ती सगळे प्राणी होते. एक दिवस माकडाला जाता जाता साप दिसला. आता माकड म्हणजे आपल्याला माहीत आहे, चेष्टा कुचेष्टा करत असते. त्यानं काय केलं, जाऊन ते सापाला असं घट्ट पकडलं. पकडल्यावर त्याला जाणवलं हा विषारी साप आहे, हे ना आपल्याला चावलं की आपण मरून जातो. त्यानं सगळे प्राण्यांना बोलावलं, सगळे प्राणी आले, बघत बस राहिले, पण ह्याला कोणी मदत करायला पुढे आलं नाही. का पुढे आलं नाही? त्यांना माहीत आहे तो विषारी साप, आपण त्याला तो काही मदत करायला गेलो की तो साप चावला की आपण पण मरून जाणार. त्यामुळे सगळे तमाशा बघत थांबले, पण कोणी त्याला मदत करायला आलं नाही. तोपर्यंत एक साधू संत तिकडनं जात होते. माकड घाबरून असं हातात घट्ट साप धरलेला आहे, इकडनं तिकडे पळते, तिकडनं इकडे पळते, आणि बाकी सगळे प्राणी त्याला बघत आहेत, एन्जॉय करत आहेत इन अदर वर्ड्स. त्या स्वामीजींना माकड म्हणाला, स्वामीजी तुम्ही तर मला मदत करा ना, काय करू? स्वामीजी असं 2 मिनटं बघितलं आणि म्हणाले, अरे तू एवढा वेळ ते सापाला असं घट्ट पकडल्यामुळे तो मेलेला आहे, त्याला काही जीव नाही आहे, सोडून टाक, मेलेला साप आहे तो. तसं त्यानं सोडला आणि खरंच साप मेलेला होता. आता इथे माकडाला problem आलं, ते कोणी मदतीला आले का? नाही. सगळे नुसते बघेची भूमिका करत होते, बघत होते, पण कोणी त्याला मदतीला आलं नाही. आपली पण परिस्थिती तशी आहे, सेम. आपल्याला problem आला का नाही, तुम्हाला कोणी मदतीला येत नाही. एखाद माणूस आला की तुम्ही पुण्यवान समजा. तुम्ही लग्नाला बोलवा आणि काही कार्यक्रमाला बोलवा, जेवणखाण छान ठेवा, मस्त लोक येतील, व्यवस्थित खातील पितील, छान आहे म्हणतील, जातील. पण तुम्हाला काहीही problem आला, काहीही समस्या आली की कोणी तुम्हाला येत नाही जवळ. आणि आता हे प्रॉब्लेम्स कसे येतात? एक ते हळूहळू येतात, एक ते एका पाठोपाठ एक येतात, जाताना तसंच एक एक हळूहळू जातात. हां, कधी कधी सगळे प्रॉब्लेम्स एकदम सुद्धा येऊ शकतात. हे आपले आयुष्यात घडत असते. मग हे प्रॉब्लेम्स आपण कसे सॉल्व करायचे?
पहिलं कळले तुम्हाला, आपले प्रॉब्लेम्स आपल्यालाच सॉल्व करावे लागतात. का म्हणजे आपल्याला मदत करणारं कोणी नाही आहे. माकडाला आलं का कोणी मदत करायला? नाही, नुसतं बघत होते सगळे प्राणी. आपल्यालाही तसंच, कोणीच आपल्या मदतीला येणार नाही. त्यामुळे आधी ठरवा, माझे प्रॉब्लेम्स, माझे चॅलेंजेस मला ते ओव्हरकम करायचे आहेत, कोणी दुसरं येणार नाही. त्यामुळे कोणाकडनंही काही अपेक्षा करू नका. अपेक्षा केलीत की हो तो माझ्या वेळेला आलो नाही, अमुक नाही, दुःख होतं, त्यामुळे नाही. हे तुम्ही मनाला अगदी सांगा, नाही, माझे प्रॉब्लेम्स मला सॉल्व करायचा आहे, दुसरं कोणी येणार नाही आहे माझे मदतीला. त्यामुळे तुम्ही चिंता करायची सोडा आणि प्रॉब्लेमकडे बघायचं सोडा, त्याचे सोल्युशन कसं आपण ह्यातनं बाहेर पडू ह्याचा विचार करा. कुठलाही problem असेल, हेल्थ इश्यू असेल, फायनान्शियल इश्यू असेल, मुलांबद्दल असेल, काही असेल, इवन संसारातला काही problem असेल, हां, त्यामुळे तुम्ही ते सोल्युशनकडे बघा. आणि एकच सोल्युशन नव्हे, दोन चार सोल्युशन असू शकतात. सगळे सोल्युशन्सकडे बघा, ह्यातनं मी कसं बाहेर पडू शकतो. आणि बिलकुल घाबरू नका. तुम्ही घाबरलात की तुम्हाला सुचत नाही आहे, त्यामुळे बिलकुल घाबरायचं नाही. ओके, माझं मी ओव्हर. आणि एकदा दोनदा तुम्ही असे problem सॉल्व केल्यावर का नाही, तुम्ही आपोआप कॉन्फिडंट होता. पुढचं काय पहिला तुम्ही काही घाबरत नाही आहे. Okay, I will overcome it असा म्हणता. आणि तिसरं, हे माझं मला करायचं आहे, त्यामुळे कोणाकडनंही अपेक्षा करायची नाही आणि माझं मीच सोडवणार आहे. त्यामुळे मला कोणावर विश्वास पाहिजे? माझा विश्वास माझेवर पाहिजे. का म्हणजे मला तो problem सोडवायचं आहे. त्यामुळे मी दोषी कोणालाही धरू शकतो का? हा आला नाही, तो आला नाही. आपण कोणाकडनंही काही एक्सपेक्ट करायचंच नाही आहे. तुम्ही एक्सपेक्टेशन ठेवलात की तुम्ही दुःखी होता. मी त्याला एवढी मदत केली होती पण माझ्या वेळेला तो आला नाही. नाही, आपण एक्सपेक्टेशनच ठेवायचं नाही. कोणी आपल्याला चांगलं म्हणो, वाईट म्हणो, काही कोणी काही कॉमेंट्स करू देत, बिलकुल आपण अपेक्षा करायची नाही कोणी आपलं कौतुक करावं, चांगलं म्हणावं, आपले प्रॉब्लेम्सला आपल्याला हेल्प करायला यावं, नाही. हे माझं जन्म आहे, हे माझं काम आहे, हे माझं आहे, त्यामुळे हे माझं मला बघायचं आहे, हा विचार नक्की ठेवायचा. आणि इन the same way मी म्हटल्यासारखं happiness कोशंट कमी झालं आहे का हल्ली? कित्येक वेळेला मला वाटते हल्ली, हो का, असं झालेलं असावं का? प्रत्येकजण बघितलं की काय ना काहीतरी दुःख आहेच. अहो, तुम्ही देवानं आपल्याला काय काय दिले ह्याच्याकडे बघा ना. आपल्याला चांगले डोळे, हात, पाय, डोकं सगळं दिले. आपण चांगले घरात जन्मलेलो आहोत, आपल्याला राहायला घर आहे, खायला सगळं आहे. हा विचार का करत नाही? त्यामुळे देवानं आपल्याला ज्या गोष्टी चांगल्या दिलेल्या आहेत त्याचं तुम्ही हिशोब करा. एक हवं ते पेज घ्या, एका साईडला देवानं आपल्याला काय काय दिले तर लिहा, एका बाजूला काय दिलेलं नाही, मला काय काय पाहिजे हे लिहा. कुठली लिस्ट मोठी होते बघा. जे तुमच्याकडे आहे ती लिस्ट मोठी होते. मग आपले हे प्रॉब्लेम्स काय? नथिंग. मग मला दुःख करायचा काही अधिकार नाही. देवानं मला एवढं सगळं दिले, त्यामुळे मी कायम आनंदातच राहायला पाहिजे. विचार करा आणि तुम्हाला काय वाटते तर पण सांगा मला. Have a good day.